Hi guys, good morning. तर आज आपण बनवणार आहोत व्हेजिटेबल sandwich. लहान मुलांना असे पदार्थ खूप जास्त आवडतात, त्यामुळे साधी आणि सोपी रेसिपी मी तुम्हाला सांगणार आहे. तुम्ही जरूर ट्राय करून पहा, कारण यामध्ये खूप साऱ्या भाज्या आहेत, त्यामुळे तुमच्या मुलांना नक्की बनवून द्या. व्हेजिटेबल sandwich बनवण्यासाठी मी इथे काही भाज्या चिरून घेतलेल्या आहेत, जसे की एक काकडी, दोन शिमला मिर्च आणि एक बीटरूट. भाज्या आपल्याला व्यवस्थित स्वच्छ धुवून बारीक चिरून घ्यायच्या आहेत. त्यासोबतच इथे चार बटाटे घेतलेले आहेत शिजवून साल काढून. याला आपण मॅश करून घेणार आहोत. sandwich ची चटणी बनवण्यासाठी मी इथे पुदिना घेतलेला आहे, एक अद्रकचा तुकडा आणि दोन हिरवी मिरची घेतलेली आहे. तुमचं बाळ किती तिखट खातं त्याप्रमाणे तुम्हाला मिरची घ्यायची आहे. पुदिना इथे मी एक जुडी घेतलेली आहे, याची पानं जवळपास दोन वाटी आहेत. त्यानंतर एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आणि त्यामध्ये आपण घेतलेली हिरवी मिरची घालायची, त्यासोबतच एक अद्रकचा तुकडा आणि आपण घेतलेला पुदिना घालायचा. त्यानंतर चटणीला सुरेख हिरवा रंग येण्यासाठी त्यामध्ये आपण लिंबू घालूयात, जेणेकरून त्याचा कलर खराब होणार नाही. त्यानंतर चवीपुरतं मीठ घालायचं. मी इथे सेंधा नमक वापरत आहे, तुम्ही जे मीठ खात असाल ते मीठ तुम्ही वापरू शकता. त्यानंतर आता याची पेस्ट करून घेऊयात. अशा पद्धतीने याची बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. जर तुम्हाला हवं असेल तर त्यामध्ये तुम्ही पाणी थोडंसं ॲड करू शकता, जेणेकरून चटणी थोडीशी पातळ होईल. याला आता आपण एका वाटीमध्ये काढून घेऊयात. तर अशा पद्धतीने मी चटणी काढून घेतलेली आहे. आता याला साईडला ठेवूयात. एक बाउल घ्यायचा आहे आणि त्यामध्ये आपण शिजवलेले जे बटाटे घेतले होते ते टाकायचे आणि याला व्यवस्थित या फोर्कच्या साहाय्याने मॅश करून घ्यायचे. तर आपले बटाटे व्यवस्थित मॅश करून झालेले आहेत. आता आपण चिरून ठेवलेल्या भाज्या घेऊयात. बीटरूट, त्यासोबत काकडी आणि शिमला मिर्च हे एक एक करून यामध्ये मिक्स करूयात. हे सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं.
त्यानंतर यामध्ये चवीपुरतं मीठ घाला. आणि माझ्याकडे ही मोरिंगा पावडर आहे, ही मी फीड स्मार्टवरून ऑर्डर केली होती. ही शेवग्याच्या ज्या शेंगा असतात त्यांची जी पानं असतात त्यापासून बनवली जाते आणि ही इम्युनिटीसाठी खूप जास्त फायदेशीर ठरते. जर तुम्हाला ऑर्डर करायची असेल तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, तिथून तुम्ही ऑर्डर करू शकता. ही मोरिंगा पावडर एक चमचा यामध्ये घालायची. त्यानंतर त्यामध्ये एक चमचा चाट मसाला घालायचा आणि आता हे सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करायचं. आता आपलं हे स्टफिंग व्यवस्थित तयार झालेलं आहे. आता याला थोड्या वेळासाठी साईडला ठेवूयात. त्यानंतर आपल्याला ब्रेड घ्यायचा आहे. मी इथे गव्हाचा ब्रेड वापरत आहे. मी शक्यतो मैद्याचे पदार्थ यूज करत नाही, जास्तीत जास्त गव्हाचा पदार्थ खाण्याचा प्रयत्न करते, त्यामुळे इथे गव्हाचा ब्रेड घेतलेला आहे. त्यानंतर एका प्लेटमध्ये ब्रेडच्या दोन स्लाईस घ्यायच्या आणि एका साईडला आपण त्याला पुदिना चटणी जी बनवून ठेवली होती ती लावणार आहोत. आणि दुसरीकडे मी कॅचअप लावत आहे. हे कॅचअप ही मी फीड स्मार्टवरून ऑर्डर केलेलं आहे. हे व्हेजिटेबलपासून बनवले जातं, त्यामुळे अतिशय पौष्टिक आहे. अशा पद्धतीने चटणी आणि कॅचअप दोन्हीही व्यवस्थित स्प्रेड करून घ्यायचं. त्यानंतर एका साईडला आपण बनवलेलं जे स्टफिंग होतं ते घालायचं, व्यवस्थित स्प्रेड करायचं. त्यानंतर थोडंसं चीज जर तुम्हाला आवडत असेल तर ते तुम्ही घालू शकता किंवा जर तुम्ही तुमच्या मुलांना चीज देत असाल तर त्यावरती किसून घाला. चीज ही मुलांसाठी चांगलं असतं, परंतु चीज कंटिन्यू देऊ नका. आठ दिवसातून एकदा किंवा दोनदा तुम्ही देऊ शकता. त्यानंतर गॅसवर पॅन गरम करायला ठेवायचा आहे. मी इथे डोस्याचा पॅन घेतलेला आहे, तुमच्याकडे जो पॅन असेल तो तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर त्यावर थोडंसं तूप टाकायचं आणि स्प्रेड करून घ्यायचं.
त्यानंतर आपण बनवलेलं sandwich यावर ठेवायचं आणि प्रेस करायचं. गॅस हा मीडियम ठेवायचा आहे आणि हे व्यवस्थित भाजू द्यायचं. जवळपास एक मिनिटानंतर आपली एक साईड भाजून झालेली असेल, त्यामुळे आता आपण त्याला पलटी करूयात. तर तुम्ही पाहू शकता की कसा गोल्डन कलर याला आलेला आहे आणि हे एका साईडून व्यवस्थित भाजलेलं आहे. आता आपण दुसऱ्या साईडून भाजू. पुन्हा एकदा याला पलटी करून पहा आणि दोन्ही साईडला व्यवस्थित गोल्डन कलर झालेला असेल तर आपलं sandwich व्यवस्थित फ्राय झालेलं असेल. तुम्हाला हवं असेल तर त्यावर थोडंसं तूप लावा, जेणेकरून अजून क्रिस्पी होईल.
सो आपलं sandwich दोन्ही साईडून व्यवस्थित भाजलेलं आहे. आता आपण याला एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. तुम्ही बघू शकता याला किती सुरेख कलर आलेला आहे. आता याला आपण काढून घेऊयात.
तर मी sandwich ला एका प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे. आता याला मधून कट करते.
तर याला असं मध्यभागी पकडायचं आणि जे नाईफ असतो आपला त्याने अशा पद्धतीने कट करून घ्यायचं. हे बघा किती सुरेख स्टफिंग दिसतंय आणि कलरही खूप छान आलेला आहे.
तर मस्तपैकी प्लेटिंग करूयात. तर मी प्लेटिंग करण्यामध्ये अजिबातच एक्सपर्ट नाही आहे, सो जसे मला आयडिया येते आहे तसं मी करत आहे. सो आता आपलं व्हेजिटेबल sandwich तयार झालेलं आहे आणि हे उत्कृष्ट दिसतंय, बघूनच तोंडाला पाणी सुटतंय. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही नक्की ट्राय करून पहा आणि तुमच्या बाळाला जरूर द्या.
वाव, बघा किती छान दिसतंय आणि आता याला टेस्ट करून बघूयात. वाव, मस्त. तुम्हीही नक्की ट्राय करून पहा आणि तुमच्या मुलांना खुश करा. बाय.
रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की जाऊन सबस्क्राईब करा. बाय.